वरुडी चेकपोस्टवर एक लाख सत्तर हजार रुपयाची रक्कम पकडली, एस एस टी पथकाची कारवाई. बदनापूर तालुक्यातील वरुडी येथील चेकपोस्टवर एस एस टी पथकाने कारवाई करून सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयाची रक्कम पकडली असून ती जप्त करण्यात आली. ही कारवाई बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली असल्याची माहिती दुपारी दोन वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वरुडी येथे चेकपोस्टवर पोलीस कर्मचारी फिरोज खान कनाके, राजेंद्र बोकन, सी डी गायकवाड, जगन्नाथ उगले हे दुपारी कर्तव्य बजावत असताना संभाजीनगरकडून येणाऱ्या कार क्रमांक एम एच वीस सी एस झिरो नऊशे अकरा या कारची एस एस टी पथकाने तपासणी केली. या तपासणीमध्ये वाहनामध्ये बेहिशोबी एक लाख सत्तर हजार रुपये रक्कम आढळून आली. त्या रकमेबाबत कोणतेही समाधानकारक उत्तर न दिल्याने रक्कम जप्त करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भागवत, पोलीस कर्मचारी फिरोज खान कनाके, राजेंद्र बोकन, पथक प्रमुख C D Gaikwad, Jagannath Ugale, cameraman Adil Shaikh, Shaikh Shaban Tadvi, R T Veldode, Bhise Rathod यांनी केली आहे.